नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार smritimandhana हिचा विवाह सोहळा काल सांगली इथं पार पडणार होता. मात्र विवाह सोहळ्यातच तिच्या वडिलांची प्रकृती बिघडली होती. त्यापाठोपाठ तिचा होणारा पती पलाश मुच्छल याचीही प्रकृती बिघडली. यानंतर पलाशला एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर तो हॉटेलवरती रवाना झालाय. व्हायरल इन्फेक्शन आणि पित्त वाढल्यानं पलाशनं उपचार घेतल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई निवडणुकीसाठी आपण गाफील राहिलो तर मराठी माणसासाठी ही शेवटची निवडणूक असेल असं raj thackeray यांनी म्हटलंय. मुंबई हातातून गेली तर ही लोकं थैमान घालतील असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. मुंबईत आयोजित केलेल्या कोकण महोत्सवात ते बोलत होते. पालघर जिल्ह्यातील जंगलात मुंबई फुटबॉलच्या अंडर 16 संघात खेळलेल्या एका खेळाडूचा मृतदेह आढळून आला आहे. झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आला. सागर सोरती असं या खेळाडूचं नाव असून 2 वर्षापासून तो तीव्र मानसिक तणावाखाली होता. यातूनच त्यानं टोकाचं पाऊल उचललं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सतर्क झालाय. येवल्याच्या विखरणी इथं कारवाई करत इतर राज्यातील दारूची अवैधरित्या तस्करी करून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणणाऱ्या एकूण 5 जणांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान येवला येथील कार्यालयात संबंधित आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. दौंड, बारामती, इंदापूर यासह सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील रहिवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. वंदे भारत एक्सप्रेसला दौंडमध्ये थांबा मिळालाय. मध्य रेल्वेने हा निर्णय घेतलाय. आज 24 नोव्हेंबरपासून हा निर्णय लागू होणार आहे. 2 वर्षांपासून सुरू असलेल्या मागणीला यामुळे यश मिळालंय. मुंबई ते सोलापूर या मार्गावर धावणारी एक्सप्रेस दौंडमध्ये रात्री 8:13 येणार आहे. तर सोलापूरवरून मुंबईकडे जाताना सकाळी 8:08 दौंड स्थानकावर थांबणार आहे. हा थांबा 2 मिनिटांसाठी असेल. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाषावाद आणि प्रांतवाद पेटवत असून खापर मात्र आमच्यावर फोडतंय असा आरोप uddhav thackeray यांनी केला आहे. मुंबईतील अर्णव खैरे यांनी जीवन संपवल्यानंतर भाजपकडून आंदोलन करण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही टीका केली आहे. तोडा फोडा आणि राज्य करा हे भाजप आणि संघाचं उद्दिष्ट असल्याचीही टीका त्यांनी केली. मुंबई गोवा महामार्गावरील बिबवणे इथं मध्यरात्री तब्बल 7 फूट लांबीची मगर आढळून आली. यामुळे एकच खळबळ उडाली. या ठिकाणच्या तरुणांनी मागोवा घेत वनविभागाला माहिती दिली. सर्व्हिस रस्त्याच्या रेलिंगजवळ अडकलेल्या मगरीला वनविभागाच्या जलद बचाव पथकाने स्थानिकांच्या मदतीनं शिताफीनं पकडलं. पहाटेच तिला सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. साखर उतारा आणि ऊसाची वजन चोरी या समस्यांची चौकशी केली जाणार आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी नियुक्त केलेल्या भरारी पथकाच्या माध्यमातून तपासण्या केल्या जाणार आहेत. साखर आयुक्तांनी याबाबतच्या सूचना दिल्यात. ऊसाच्या वजनातील काटेमारी आणि साखरेच्या उतारात होणाऱ्या चोरी या संदर्भात शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. भारतीय जनता पक्ष युती करण्यासाठी टाळाटाळ करत असल्यानं शिंदेंची सेना नाशिकमध्ये एकटं लढण्याची तयारी करत आहे. पुढील आठवड्यात नाशिकमध्ये श्रीकांत शिंदे बैठका घेणार असून यातून तयारीला आणखीनच वेग येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर भारतात सध्या थंडीची जोरदार लाट आली आहे. पहाडी राज्यांमध्ये बर्फवृष्टी चालू आहे. बद्रीनाथमध्ये नोव्हेंबरमधली पहिली बर्फवृष्टी झाली.
बद्रीनाथमधील मंदिर परिसरावर बर्फाची चादर पसरली आहे. या ठिकाणचं वातावरण -60 एवढं झालं आहे. उत्तराखंडमधील चमोली येथील शिशनेत्र तलाव देखील गोठला आहे. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. भेटूयात पुढच्या बुलेटिनमध्ये. नमस्कार.